गणपती बाप्पा मोरया. मी तुमचा लाडका सागर. तर आज आपण चाललो आहे मानखुर्दला बहिणीकडे. ॲक्च्युली मला रेसिपी शूट करायची आहे, तर आपण जाऊया तिच्याकडे. आणि विराटची दीदी पण येते तिकडे, तर ती पण तिची रेसिपी दाखवणार आहे. तर चला जाऊया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपले थाउजंड व्हायला आता थोडेसे सबस्क्रायबर पाहिजेत, तर लवकर लवकर आपले थाउजंड सबस्क्रायबर पण पूर्ण करा तुम्ही.
A few moments later.
तो मेरे तेरा पाटी पूरा भरेला है ना.
काय पापलेट आहे ना?
हा, तीनशेला एक आहे.
कसे आहे? तीनशेला एक. आणि वाकट्या वगैरे?
वागती नाही, बोंबील आहेत, कर्दी आहे.
वा बोंबील आहे ना ते?
चल बाद में फोन करतो.
जवळा कसा वाटा?
जवल्याचं तीनशेलाच पाटी आहे, ती साडेतीनशेला.
म्हणजे सुरमा आहे काय?
हलवा आहे,
हलवा आहे.
ती कर्दी आहे, ती खेकडे आहेत त्याच्यात.
आज मार्केट कमी बसलंय का?
कमी आहे हा, म्हणजे सुट्टी झाली आहे ना, म्हणजे ते पंचमी षष्टी असते ना त्या हिशोबाने.
अच्छा. हां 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 हां.
कसे खेकडे? कसे कसे खेकडे?
सर्वे पंधराशे,
हां सर, पंधराशेला. किती आहेत?
एक दीड डझनच्या वरती असते.
हम्म. कसा वाटा?
कसे मावशी मांदेली?
दोनशे दोन दोनशे हा शंभर.
सुरमा. सुरमा कशी?
हा हे आहे ना.
हलवा आहे हा.
हा कसा?
Hello hello.
बोंबील.
हा आहे ना, या ना.
जिवंत असेल ना मागच्या?
नाही.
सुरमई पण आहे, पापलेट आहे.
मावशी कसे वागताय?
टाक दोन टाक तशी काय करत. एवढे दोनशेला दिले, घ्या चांगले आहेत, घ्या बाकी जरा एक
नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे.
टाकायची नाही वागती, शंभरच्या पाच.
खेकडे कसे? खेकडे कसे?
साडेतीनशेला, तीनशेला देणार घ्या.
तीनशेला.
पाचशेला देणार देऊ सगळे चाळीस. मस्त ताजे आहेत बघा.
हम्म.
ते बघ कापीतय. हे दादा देव, हे पाचशे का दो है.
One hour later.
तर आम्ही आत्ताच मार्केटवरून खेकडे वगैरे बोंबील आणलेले. तर हे बघा खेकडे बॉईल केलेत, पूर्ण भरलेले खेकडे आहेत.
दाखवू पलटी मारून.
हम्म. भरलेलं आहे ना एकदम.
साईज बघा खेकड्यांची, हाताच्या एवढ्या माझ्या.
आता कट केल्यानंतर पूर्ण भरलेलं आहे, अंड्याने भरलं आहे ना पूर्ण.
हो, लाख.
लाख.
हॅलो गाईज, आज आपण बनवत आहोत खेकड्याचा रस्सा. त्यासाठी लागणारे साहित्य, फर्स्ट ऑफ ऑल खेकडा,
<laughs>
त्याच्यानंतर तेल, कांदा, कोथिंबीर, लसूण, आलं लसूण पेस्ट, हे आपले मसाले, गरम मसाला, हळद, काश्मीरी लाल मिरच आणि आगरी कोळी मसाला. गरम मसाल्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी, लवंग, काळे मिरी, लवंग आणि हे आपलं सुक्या खोबऱ्याचं वाटण, कांदा खोबऱ्याचं वाटण. तेल तापत ठेवूया. तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा, दोन लवंग, वेलची, काळे मिरी, लसूण, कोथिंबीर. आता आपण टाकूया कांदा. मी इथे मोठे चार कांदे घेतलेले आहेत, मोठे चार कांदे घेतलेले आहेत. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतायचा. आता आपण टाकत आहोत आलं लसणाची पेस्ट. ही चांगली परतून घ्यायची आहे, त्याचा कच्चा वास जाईपर्यंत. आता ह्याच्यात आपले सगळे सुके मसाले टाकून घेऊया. त्याच्यात आपण आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊया मसाल्यामध्ये.
मीठ किती चवीप्रमाणे ना मीठ?
मीठ चवीनुसार, कारण खेकड्यामध्ये मीठ आहे, उकडताना मीठ टाकलेलं आहे खेकड्यामध्ये, त्यामुळे याच्यात टाकताना थोडं सांभाळून टाकावं.
तर काही लोकांना प्रश्न आहे, खेकडा किती उशीर उकडायचा असं उकडायला ठेव?
पंधरा मिनिटं वर ठेवलंय लसणाच्या फोडणीमध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण दोन तांबे पाणी टाकणार आहोत. आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे त्याप्रमाणे आपण पाणी टाकायचं. आता कालवणाला छानपैकी उकळी आलेली आहे. आता आपण यात कोकम घालणार आहोत.
तुझी मम्मी जेवण बनवते हे बाय, मम्मी चांगलं जेवण बनवते.
आपण ह्यात आपले खेकडे टाकूया.
कोण बोलणारच नाही. कोण बोलणार नाही या या बारा वर्षाची पोरीचा फोटो आहे. कोण बोलून दाखव पोरगी बघायला पाठवतात.
आता आपण ह्याला पंधरा मिनिटं वाफेवर ठेवून देऊया. आपला आता खेकड्याचा रस्सा तयार आहे. आता आपण वरून कोथिंबीर घालूया. चला तर अशा प्रकारे आपला खेकड्याचा रस्सा तयार आहे. चला जेवायला.
तर अशा प्रकारे आता मामाच्या व्हिडिओची एडिटिंग आम्ही करत आहे आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.
हां.
बाय.